नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बा व आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा खात्यावर पडण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हेक्टरी किती मिळत आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठीची ही अपडेट आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही बातमी आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की शेतकऱ्याचे काही बँकेतील मेसेज आपण पाहू शकता. तर इथे मित्रांनो क्रेडिटेड रक्कम आहेत मित्रांनो सव्वीस हजार सातशे सत्त्याण्णव रुपये. तर प्रधानमंत्री फसल बीमा योजना या अंतर्गत हे पैसे पडले आहेत मित्रांनो. आपण खाली तारीखसुद्धा पाहू शकता मित्रांनो, चोवीस मे रोजी ही रक्कम पडली आहे मित्रांनो, म्हणजे कालची ही तारीख. त्यानंतर मित्रांनो आपण दुसरासुद्धा मेसेज पाहू शकता. याही मेसेजमध्ये मित्रांनो आपण पाहू शकता की प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत ही रक्कम पडलेली आहे. याची तारीख मित्रांनो सव्वीस मे अशी दाखवण्यात आली आहे आणि चार वाजून तेवीस मिनिटाला ही पैसे पडले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन हजार तेवीसचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचे प्रश्नसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.